आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहर महाविकास आघाडीचे नेते पदाधिकाऱ्यांनी काँग्रेस भवनमध्ये चाय पे चर्चा केली. यावेळी हम सब एक हैचा नारा देण्यात आला.
आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार या महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये काँग्रेस भवनात चाय पे चर्चा झाली. यावेळी हम सब एक है, महाविकास आघाडीचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
या चाय पे चर्चामध्ये काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, राष्ट्रवादीचे महेश कोठे, भारत जाधव, शिवसेनेचे अजय दासरी, गणेश वानकर, अमर पाटील, अशोक निंबर्गी आदी महाविकास आघाडीचे नेते मंडळी यावेळी उपस्थित होती.